आम्ही स्त्रिया मंदिरात जातो आणि मंदिरात जाऊन देवाचे चरणस्पर्श करतो, तेव्हा आमच्यातील विटा जाण्याऐवजी जर आमच्यातील विटा देवाला लागत असेल तर आम्ही स्त्रिया सर्व शक्तिमान आहोत, हा परखड विचार मांडला चौदा वर्षीय मुक्ता साळवेने. मुक्ता साळवे म्हणजे सावित्रीबाई फुले यांचीच विद्यार्थिनी. जेव्हा ही चौदा वर्षीय चिमुकली हा परखड विचार निर्भयपणे मांडते आणि हा विचार तत्कालीन वृत्तपत्रात छापून येतो, तेव्हा विद्रोही विचारांचा झरा मुक्ता साळवे ठरतात आणि या झऱ्याचा उगम ज्या पर्वतातून होतो तो पर्वत सावित्री ज्योतिराव फुले ठरतात. जर मला कोणी विचारलं सावित्री आई कोण होत्या तर मी सांगेल, पेटती मशाल होत्या सावित्री, आगती जलाल होत्या सावित्री, शोषितांची ढाल होत्या सावित्री, अहो क्रांतीची वेल होत्या सावित्री, समतेची चाहूल म्हणजे सावित्री, स्त्रीमुक्तीचं पाऊल म्हणजे सावित्री. कसं आहे, सावित्री आई शिकल्या, त्यांना अक्षर ओळख झाली, ज्ञानाचा प्रकाशही त्यांना दिसला, पण त्याच वेळी आजूबाजूचा मिठ्ठ काळोखही त्यांना दिसत होता. त्या काळोख्याच्या वाटेवरून प्रकाशाचा मिणमिणता दिवा घेऊन सावित्री आई निघाल्या खरी, पण त्याच वेळी वाटेमध्ये दगड धोंडे घेऊन असंख्य वादळे त्यांच्या स्वागताला हजर होती. कारण तत्कालीन कर्मठ व्यवस्थेलाही हे माहित होतं की ही अबला स्त्री जर शिकून सबला झाली तर इथल्या कर्मठ व्यवस्थेच्या मांडगुटीवर बसून तबला वाजविल्याशिवाय राहणार नाही. पण सावित्री आई त्या कर्मठ व्यवस्थेला जुमानल्या नाहीत, रूढी परंपरेच्या चौकटीत त्या अडकल्या नाहीत. या उलट रूढींचा उंबरठा ओलांडून त्यांनी ज्ञानदानाच्या माध्यमातून त्यांच्या लेकींच्या म्हणजेच आपल्या पंखांना आकाशात झेपवण्याचे बळ प्रदान केले. आज नायगावमध्ये खूप मोठ्या प्रमाणात एक कार्यक्रम पार पडला. सावित्रीबाई फुले यांच्या भव्य स्मारकाचा स्मारकाच्या उद्घाटनाचाच तो कार्यक्रम होता. आणि म्हणूनच या ठिकाणी मला एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते की अनेक वर्ष बीडमध्ये देखील सावित्रीबाई फुले यांचा पुतळा नव्हता. दोन हजार बारा तेरा साली Savata Parishad या संघटनेने नगरपालिकेकडे सावित्रीबाई फुले पुतळ्याची मागणी करत भीक मागू आंदोलन छेडले. त्यानंतर चारशे वीस हा आकडा असलेला चेक नगरपालिकेला देणगी म्हणून देण्यात आला. अशा वारंवार झालेल्या प्रयत्नानंतर कुठे या ठिकाणी सावित्री यांच्या पुतळ्याची स्थापना करण्यात आली. तेव्हापासून आज तागायत दरवर्षी या ठिकाणी मी अभिवादनास येते. पण दरवर्षी या ठिकाणी येत असताना एक खंत माझ्या मनात होती. जी गर्दी जी गर्दी मला शिवजयंतीला दिसते, आंबेडकर जयंतीला दिसते, जिजामाता जयंतीला दिसते, अहिल्यादेवी होळकर जयंतीला दिसते, ती जयंती मला फुले जयंतीला का दिसत नाही? विचार करा, आपल्यापैकी किती जण दरवर्षी या ठिकाणी येत होते. असो, पण आजची आपल्या सर्वांची ही उपस्थिती पाहिल्यानंतर माझ्या मनातील ते शल्य कुठेतरी विषमले आहे. क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले सार्वजनिक जयंती उत्सव समिती दोन हजार सव्वीस प्रमाणेच पुढील येणारे सर्व वर्ष ही जयंती अशी जल्लोषात साजरी होईल असा माफक आशावादही या ठिकाणी व्यक्त करते. कारण तीन जानेवारी म्हणजे फक्त सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करणे नव्हे, तर एका स्त्री शक्तीचा जागर करण्याचा हा दिवस आहे. जर एका स्त्रीने शिक ठरवलं तर ती काय काय करू शकते, काय काय घडवू शकते, काय काय बदलू शकते, काय काय सुधरवू शकते आणि एवढंच नव्हे तर वेळ आल्यावर काय काय संपवू देखील शकते. याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे सावित्रीबाई फुले. मला हे जमेल का? माझ्यात एवढी क्षमता आहे का? यासाठी मी लायक आहे का? असा गोंधळ ज्या स्त्रियांच्या मनात कायम असतो ना, त्यांना मी त्यांना मी कवयित्री श्रद्धा शौर्य यांच्या भाषेत सांगू इच्छिते कि तू वे शक्ति का स्वर है जिसमें सृष्टि रचने की ताकत है, तू परशुराम की भी जननी, तू जगपालक की भी पालक है, तू रास रचैया जगत खवैया कृष्ण कन्हैया की माता, तू खप्पर वाली का भी खप्पर जो कभी नहीं है पर पाता. साहस शौर्य समर्पण को अपने जीवन का आधार बना, अरे धार रूप चंडी का तू शस्त्रों को श्रृंगार बना, तू शस्त्रों को श्रृंगार बना. या ठिकाणी आज पुरुष मंडळी भरपूर प्रमाणात दिसत आहेत, म्हणून एक गोष्ट मी या ठिकाणी आवर्जून बोलेन. आपण म्हणतो आजच्या काळात सावित्री जन्माला आल्या पाहिजेत, सावित्री घडल्या पाहिजेत. अहो, लाख सावित्री जन्माला येतील पण त्यांना अंधाराकडून प्रकाशाकडे नेणारी ज्योत म्हणजे ज्योतिरावांची या समाजाला तितकीच गरज आहे. जेव्हा या समाजामध्ये ज्योतिराव घडतील ना, तेव्हा सावित्री आपोआपच घडतील. कसं आहे, सावित्रींची कहाणी ही कधीही न संपणारी आहे, कारण त्यांनी लावलेली ज्ञानाची ज्योत ही सुद्धा अखंड तेवत राहणारी आहे. आणि ही ज्योत जर अशीच अखंड तेवत ठेवायची असेल तर सहानुभूतीच्या पुरचट मेणबत्त्या नाही तर क्रांतीची मशालच पेटवावी लागेल. सावित्री काल होत्या, आज आहेत आणि उद्याही राहतील. कारण सावित्री हे फक्त नाव नाही, तर सावित्री हा एक विचार आहे आणि सावित्रीच्या लेकी या नात्यानं तुम्ही आम्ही या विचारांचा वारसा आहोत. आणि म्हणूनच या ठिकाणी विराम घेताना मी असं नक्कीच म्हणेल, नको कोंडमारा आता, नको विषारी हा वारा, नको दासीपण आता, नको जुलमाचा पहारा, ज्योत लावली साऊ वनवा मी पेटवीन, तुझे शिल्प कोरले ते मी बोलके करीन. क्रांती ज्योतिबा जनांचा तशी क्रांती ज्योत साऊ, त्यांनी लाविले रोप आम्ही नभाला भिडवू. धन्यवाद. जय ज्योती, जय क्रांती.